नमस्कार, आज आपण चालू करणार आहोत गर्भ संस्कार, अर्थात 9 महिने 9 दिवस. खरं तर मार्केटमध्ये खूप सारे बुक्स, सोशल मीडियावर टिप्स, तसेच वेगवेगळे मार्केटमध्ये क्लासेससुद्धा आहेत. मी पण असंच काहीतरी माझा अनुभव आजीच्या, ॲक्च्युली आजीच्या अनुभवातून घेतलेले गर्भसंस्कार टिप्स तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर आपण चालू करू. मग ॲक्च्युली मातृत्वाची पूर्वतयारी कशी करावी? झाडाची वाढ पूर्ण झाल्याशिवाय त्याला फळ लागत नाही, त्याप्रमाणे स्त्री मातृत्व धारण करत असली तरी परिपक्वता यावयास हवी. प्रजोत्पादनाचे कार्य उशिरा सुरू होते. ठराविक वयानंतर जननेंद्रियांची वाढ सुरू होते. काही वर्षांनी मुलीची मासिक पाळी सुरू होते, तेव्हा मुलगी वयात आली, मोठी झाली असे म्हटले जाते. सर्वसाधारणपणे मुलीच्या वयाच्या 12 ते 16 वर्षापर्यंत केव्हाही मासिक पाळी सुरू होते. पहिल्यांदा ऋतुप्राप्ती झाली की मुका मुलगा झाला असं म्हणायची पद्धत होती. 16 वर्षानंतर जर मुलीला ऋतुप्राप्ती झाली नाही तर मात्र डॉक्टर सल्ला, तपासणी, औषध उपचार करणे आवश्यक आहे. ऋतुप्राप्ती संबंधाची सर्व माहिती आईने मुलीला नीट समजावून सांगणे खूप गरजेचं आहे. शाळेत गेल्यानंतर जर ऋतुप्राप्ती झाली तर ती गोंधळून जाईल, तिला भीती वाटेल, तिच्याजवळ काहीच तयारी असणार नाही, म्हणून तयारीनिशी तिला शाळेत पाठवावे. एकदा नियमित पाळी चालू झाली की गर्भधारणा झाल्यावरच मासिक पाळी चुकते. मासिक पाळी अनियमित असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावाच लागेल, कारण स्त्रीची मासिक पाळी चालू झाल्यानंतर मातृत्वाची तयारी शरीरात कायमही राहते. स्तनवृद्धी होऊ लागते, बालकांच्या पोषणाची तयारी शरीरात होऊ लागते, गर्भाशयात गर्भाच्या स्वागताची तयारी सुरू होते. कौमार्यावस्थेत, ॲक्च्युली कुमारी म्हणजे कौमार्य अवस्था म्हणजे कुमारी अवस्थेत समतोल आहार ठेवणे खरंच गरजेचं आहे. हे वय वाढतीचे असल्याने सर्वांगाला व्यायाम होईल, अंगातून भरपूर घाम बाहेर पडेल, अशा मोकळ्या हवेतला व्यायाम निवडावा. अशा वेळी 12 ते 16 वयातील मुलींमध्ये भावनिक, मानसिक, शारीरिक बदल होणे स्वाभाविकच असते. म्हणून आईचे मुलीवर प्रेम असल्याने या बाबतीतील मार्गदर्शन तिला वेळोवेळी करणे, योग्य अयोग्य वागणुकीबद्दल समज दिली पाहिजे. मुलींच्या भावी जीवनाचा, व्यक्तिमत्वाचा पाया उत्तम तऱ्हेने बनवण्यासाठी हा काळ खूप महत्त्वाचा असतो. म्हणजेच उत्तम संस्काराची जोड तिला या वाढत्या वयात दिली पाहिजे. गर्भधारणेमध्ये स्त्री पुरुषाची बीजे शुद्ध असायला हवीत. स्त्रियांच्या शुद्ध आर्तवामध्ये चिकटपणा, गाठी असू नये, जळजळ, दुखणे असू नये. आर्तवाचा रंग लाल हवा, डाग पडला तर निघून गेला पाहिजे, असे आर्तव शुद्ध समजावे. उत्तम संततीसाठी स्त्रीबीज आणि पुरुषबीज उत्तम असणे गरजेचं आहे. वयात आलेल्या मुलीला लैंगिक शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. विवाह होण्यापर्यंतचा काळ पालक आणि मुलगी यांना धोक्याचा वाटतो, कारण त्यांना खूप काळजी वाटते. जबाबदारीची जाणीव, धोक्याची कल्पना तिला करून देणे गरजेचं आहे. मुलीच्या आयुष्याचा खेळखंडोबा होऊ नये यासाठी अर्धवट किशोरावस्थेतील मुलींना सर्व माहिती करून देणे हे पालकांचे कर्तव्य आहे. पूर्वी 10 माणसाच्या एकत्र कुटुंबात वंशपरंपरा, गर्भधारणा, प्रसूती या विषयाचे थोडेफार ज्ञान घरात वावरणाऱ्या वयात आलेल्या मुलीला आपोआप मिळत असे. बरेचसे ज्ञान अनुभवावर आधारलेले असे. वंशपरंपरेने हे ज्ञान पुढच्या पिढीला आपोआप मिळत असे. पण अलीकडे लहानपणापासून घरात सर्व पाहून, मोठ्या मोठ्या बायकांचे बोलणे ऐकून बऱ्याचशाच गोष्टी माहिती मिळत असे. पूर्वी मुलेही खूप होती, त्यामुळे बाळंतपणीची वेगळी खोली असे. लेकी, सुना, जावा कोणी ना कोणी बाळंतपण कायम घरी असायचेच. डोहाळे जेवणाचा मोठा थाट हौशेने करत असत. एकमेकांच्या घरी येणे जाणे, गरोदरपणात, बाळंतपण त्यांची फारशी भीती वाटत नव्हती. मोठ्या कुटुंबात जाणती, वयस्कर, अनुभवी वृद्ध स्त्री घरी असल्याने सर्व स्त्रियांना तिचा आधार वाटत असे.